ढोल ताशा पथकांबद्दल काही विषय काही लोकांकडून उपस्थित झालेली आहे आणि खरी गोष्ट आहे की काही ढोल पथकांचे संख्या तसेच ढोल पथकांमध्ये वादक आणि त्याचे जे चेंजओव्हर असते त्याचे संख्यावर काही एक लिमिट आणणे आवश्यक वाटते. तिलक रोड, केलकर रोड आणि कुमठेकर रोड तसेच या रस्त्यावर येणारे जे मार्ग होते यावर जनसमुदाय अत्यंत मोठ्या प्रमाणात होतात. 100% आम्ही सांगितले, मानाची गणपतीनी दिलेली वेळ, मानाची आणि महत्वाची गणपतीने दिलेली वेळ ऑलमोस्ट त्यांनी पूर्ण केलेली आहे. काही मंडळांना जे उशीर झाली ते त्यांच्यामुळे नाही, काही गर्दी जास्ती असल्यामुळे काही झाली असावी, परंतु तीच एक इश्यू फ्लॅश पॉइंटचे होता की ते लोकांचे मुळे बाकी लोकांना वेळ कमी मिळते अशा प्रकारचे काही संभ्रम होता. यावेळी त्यांनी वेळेवर कंप्लीट केले, बाकी लोकांनी पण उत्साहात या उत्सव या मिरवणुकीमध्ये भाग घेतला, म्हणून सगळ्यांनी आनंदात उत्सव साजरा केला हेच म्हणावं लागेल, हीच खरी गोष्टी आहे.
ढोल ताशा पथकांचं बघितलं
सर, त्या ढोल पथकांचं मोकळीक दिली आहे, ती मोकळीक जी आहे पुणेकरांना आणि
पथक जे आहे ते
सॉरी.
ढोल ताशा.
जी ढोल पथकांना जी काही मोकळीक दिलेली आहे मंडळांनी पण आणि प्रशासनाने, त्याच्यावर तुम्ही अंकुश पाहिजे, कारण त्याचा त्रास पुणेकरांना, मंडळांना होतोय. पारंपरिकच्या नावाखाली सगळीकडे व्यभिचारण हे चालले आहे.
आणि सगळीकडे अरेरावी प्रकार दिसला. महिला पत्रकारांना अक्षरशः छेडखान केली आहे.
पत्रकार देखील मारहाण करतायत, त्यांची अरेरावी चालू आहे.
तुमच्याकडे तक्रार पण येईल. आमच्यातल्या एका सहकारीला विनयभंग केल्याची तिने तक्रार पण दिली आहे सर. आणि हे माझ्या बाबतीत आहे, आमच्या सगळ्या महिलांच्या बाबतीत हाच सगळा प्रकार आम्हाला प्रत्येक ढोलताशा पथकात अनुभवायला मिळाला सर.
म्हणजे ढोल पथकासाठी आता आम्ही गणपती बसवतोय असं आम्हाला वाटतंय.
ढोल ताशा पथकांबद्दल काही विषय काही लोकांकडून उपस्थित झालेली आहे आणि खरी गोष्ट आहे की काही ढोल पथकांचे संख्या तसेच ढोल पथकांमध्ये वादक आणि त्याचे जे चेंजओव्हर असते त्याचे संख्यावर काही एक लिमिट आणणे आवश्यक वाटते. त्याबद्दल पुढचे कालात लोकांसोबत सर्व जे स्टेक होल्डर्स आहे त्यांच्यासोबत चर्चा करून काही निर्णय घेण्यात येईल. परंतु काही लोकांना एखादी ढोल ताशा पथकांकडून काही आपत्तीजनक घटना घडली असावी तर त्याबद्दल पूर्ण ढोल ताशा पथकांचे सर्वांचे विरुद्ध एक काही अशा प्रकारचे भूमिका घेणे उचित होणार नाही. ते पण अत्यंत मेहनतीने आणि अत्यंत उत्साहात ते पण प्रॅक्टिस करून हे करत असते, परंतु जसं आपण म्हटले पुढचे काळात यांच्यासाठी काही SOPs आणि गाईडलाईन्स असणे गरजेचे आहे. त्याबद्दल आम्ही आत्ताच पासून त्याबद्दल वर्क करतो.
तर पारंपरिक म्हणलं जातं, परंपरा जपतात म्हणलं जातं, मात्र त्याच
तुम्ही SOP दिली होती.
संख्येवरती मर्यादा आहे की नाही?
ढोलताशा पथकांकडनं सगळ्या मुलींना त्रास दिला जातो.
काय संख्येवर मर्यादा ठेवणं गरजेचं आहे सर. परंपरेच्या नावाखाली कितीही करणार.
सर, सर, पोलिसांकडून SOP दिली होती.
एकीकडे म्हणतात दोन्ही होत नाही का?
तयार केली होती.
एक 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 बोलले तर मला लक्षात.
ढोल पथकांच्या विरवीला आपण पोलिसांनी माघार घेतल्याचं वाटतं आपण चर्चेमध्ये ज्यावेळेस ढोल पथकांची चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये समन्वय न होता आपण माघार घेतली त्यावेळेस.
ढोल ताशा पथकांबद्दल जे संख्या सुरुवातीला नमूद करण्यात आली होती त्याबद्दल त्यांचे म्हणणं होता की ही प्लॅनिंग त्यांचे भरपूर दिवसापासून ऑलरेडी सुरू होता, म्हणून यावर्षी काही त्यांना सूट असणे आवश्यक आहे. शेवटचे क्षणी ते इन्फोर्स करणे थोडी अडचणीचे होती, म्हणून यावर्षी ते सूट देण्यात आला होता. परंतु यावर्षी जे जे काही ऑब्झर्वेशन्स आहे त्याबद्दल पुढचे काळात ढोल ताशाविषयी चर्चा करून याबद्दल योग्य निर्णय त्यांच्याशी समन्वय साधून करण्यात येईल. काही आम्ही सांगितले, काही एखादी ढोल ताशा पथकांचे काही मेंबर्सकडून काही आपत्तीजनक घटना जरी घडली असतील तर त्याबद्दल आपण पूर्ण ढोल ताशाचे सर्व मेंबर्सवर एक आपत्तीजनक किंवा निगेटिव्ह भूमिका घेणे संयुक्तिक होणार नाही. आणि परंपरा ते आहे, परंपराच मध्ये पुढचे काळात पण उत्सव साजरा होईल, परंतु काही SOPs आणि गाईडलाईन्स जे काही आवश्यक आहे ते 100% पुढचे काळात त्याबद्दल आम सहमतीने निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी पुढचे काळात करण्यात येईल.
सर, पण 2005 नंतर हा विलंब जो आहे 32 तासांचा झालेला पाहायला मिळतोय, याची रिझन काय आणि कुठं कमी पडली?
आणि एक तासाआधी आपण यावर्षी मिरवणूक सुरू केली होती.
आम्ही आपल्याला सांगितले की वेळ 2 तास, 3 तास, 4 तास प्लस मायनस ही काही विषय नसते. विषय असते की सर्वांचे योग्य प्रमाणे उत्साहात या आयोजनामध्ये त्यांचे सामील ते व्हायला पाहिजे. यावर्षी आम्ही आपल्याला कळवले की मेट्रोचे मुळे ओव्हरऑल क्राऊड फ्री फ्लो होता, क्राऊडची मुवमेंट मेट्रोमधून मोठ्या प्रमाणात होता. इनफॅक्ट त्याचे परिणाममुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडीचे प्रमाण कमी दिसत होता, परंतु कोर एरिया म्हणजे Alka Talkies Chowk, Lakshmi road, Tilak road, Kelkar road आणि कुमठेकर रोड तसेच या रस्त्यावर येणारे जे मार्ग होते यावर जनसमुदाय अत्यंत मोठ्या प्रमाणात होतात. यावेळी ज्याच्यामुळे मंडळांना पण पुढे जाण्याची रस्ता द्यावा लागते, त्याच्यामुळे आम्ही पण वाहतुकीचे हे लोकांची गर्दी असल्यामुळे आम्ही पण योग्य प्रमाणे त्याचा संयमनी घेत होतो. याचे काही विशेष मुद्दा आमच्यासाठी हे नाही.
पण एक तास अगोदर का घेतली मग यावेळेस?
मी सांगितले साहेब, मानाची गणपती जास्ती वेळ घेते, इतर मंडळांना वेळ मिळत नाही, याचे जे विषय होता त्यांना समन्वयनी काढून मानाची गणपती वेळेवर निघाली, इतर सर्व मंडळाला योग्य वेळ मिळाली.
साधारण
आता कॅल्क्युलेट आम्ही केलेले नाही, आपल्याला माहिती आहे 9:30ला सुरू झाले होते.
तासाहून अधिक म्हणायचं आम्ही 21 तासाहून अधिक म्हणायचं.
जी. 9:30 पासून आता कॅल्क्युलेट करा, आम्ही कॅल्क्युलेट केलेले नाही.
गणपती बाप्पा.